पहिल्या महिन्यात गर्भ हा पुरुष वीर्य व रजपिंड यांच्या मिश्रित बिंदुरूप काल्यासारखा असतो. दुसऱ्या महिन्यात तो घनीभूत होऊन लागतो. तिसऱ्या महिन्यात तो डोके, अस्थि, शरीराकार प्रकट होऊ लागतात. चौथ्या महिन्यात मांस, त्वचा, अस्थि त्याने आकाराला पूर्णता येऊ लागते. पाचव्या महिन्यात देहाकार व केस याची प्राप्ती होते. सहाव्या महिन्यात त्याला चैतन्य प्राप्ती होऊन त्याच्या हालचालींना सुरुवात होते. सातव्या महिन्यात त्याला दुःखाचा अनुभव येऊ लागतो. सातव्या महिन्यात दुःखाचा अनुभव यायला लागतो. मातेचे रोग, कुपोषण, राग, लोभ, शोक याचे दुःख परिणाम गर्भावस्थेत अनुभव लागते. जीव कन्या असल्यास डावीकडे, पुत्र असल्यास उजवीकडे व नपुसक असल्यास मध्यभागी असतो. सातव्या महिन्यापासून आईने खाल्लेल्या अन्नाचा रस नाळेमार्फत शोषू लागतो. याच काळात त्याला पूर्वजन्माचे कर्मफल प्राप्त होऊ लागते. आठव्या नवव्या महिन्यात देहाचे वाढ होते. आईमार्फत होणारे संस्कार त्याच्या काळात होतात. अभिमन्यूला चक्रव्यूह भेदाचे ज्ञान गर्भावस्थेतच झाले असे म्हटले आहे. संगीत, कला, विरागी या विलासी वृत्ती त्यांचे संस्कार गर्भपरिणाम उठू लागतात. पृथ्वी थोड्या आधीच बरेच वेळा म्हणतो माझ्या स्टेटसला अभिमन्यू, त्याच्यासाठीच मातांना विनंती आहे, जेवढं असेल गर्भधारणा असलेल्या मातींना अशा ज्ञानाजवळ जवळ जरूर पोचवा, जेणेकरून भविष्यातली येणारी पिढी हे खूप ज्ञानी किंवा त्यांच्याकडे फार मोठ्या स्पर्धा आहेत, भयानक स्पर्धा आहे, त्या स्पर्धेत त्यांना उभं राहायचं आहे. यासाठी पृथ्वी थोड्याच आधीच्या काळापासून गर्भ ठोके खाली व पाय वर अशा अवस्थेत येतो. पृथ्वीवेळी प्रथम डोके व शेवटी पाय याप्रमाणे उदरातून बाहेर येतो. यावेळी त्याला पंचेंद्रिये, पंचकर्मेंद्रिय प्राप्त झालेले असतात, पण अजून त्याचा उपयोग करण्याइतके सबलता नसते. श्वासोच्छ्वास, गती, स्पर्श, रूप, उष्णता, पचनक्रिया, पित्त, मेद, वर्ण, बल, छाया, तेज याचे अवतरण वायुतत्वामुळे होते. जलतत्वामुळे घाम, रसनी, चरबी, वीर्या, मूत्र, कफ हे प्राप्त होतात. नाक, केस, नखे, नाड्या हे भूमतत्वाने प्राप्त होतात. अज्ञान, आळस, प्रमाद, क्षुधा, तृषा, मोह, मात्सर्य, वैगुण, शोक, आभास, भय हे सर्व तमोगुणातून प्राप्त होऊ लागतात. काम, क्रोध, बोलकेपण, अहंकार, तुच्छता हे रजोगुणाने प्राप्त होतात. धर्मप्रिय, विरक्ती, भक्ती, उदारता आणि सत्वगुणाचे प्राप्त रजोगुणाचे प्राप्त होतात. धर्मप्रियता, विरक्ती, भक्ती, उदारता आदी सत्वगुणाची प्राप्ती होतात.
24 तत्वे. 370व्या अध्यायात शरीरवयव, पंचकर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, पंचविषय, पंचमहाभूते, मन, बुद्धी, आत्मा, अव्यक्त, परब्रह्म यांचे 24 तत्वांचे विवरण आले आहे. कान, त्वचा, नेत्र, जिव्हा, नाक ही पंच ज्ञानेंद्रिय, गुदा, उपस्था, हात, पाय, जीभ ही पंच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय व पंच महाभूतांचे जे विषय ते शब्द बरोबर आकाश, कान, रूप बरोबर तेज, नेत्र, रस, जीभ, जल, स्पर्श, वायू, त्वचा, गंध, पृथ्वी, नाक यांनाच तन्मात्रा असे म्हणतात. हे सर्व 24 तत्वे आहेत. त्यांच्या पलीकडे पुरुष आत्मतत्व आहे. रजोगुण, तमोगुण, सत्वगुण हे अव्यक्तवर अवलंबून आहेत. अंतःकरणाचा उपाधीन मुक्त पुरुषच जीव बनतो. तोच निरुपाधिक झाला असता पारब्रह्मी बनतो. आशय म्हणजे साठा, जलाशय. देहात असे 7 साठे आहेत. स्त्रियांमध्ये गर्भाशय हा आठवा साक्षी आहे. बाकी 7 रुधिराशय, क्लेशमाशय, आमाशय, पित्ताशय, पक्षाशय, पक्काशय, वायुकोश, मूत्राशय, मूर्धा, हृदय, नाभी, कंठ, जीभ, वीर्या, रक्त, गुद, वस्ती व गुल्फा अशा प्रकारच्या 16 कठोर कंडूर शरीर असतात. तसेच 16 जाल म्हणजे जाळे असतात. 2 हात, 2 पाय, 4 पृष्ठा, गळा इत्यादी शरीरात 983 स्नायू, 1,00,041 शिरा, 56,000 रसवाहिन्या, 72 कोटी रोम असतात. शरीर म्हणजे रक्त, क्लेश, मल, मूत्र यांचे कठोर कोठे.